विधानसभेचा विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी bhaskarjadhav आक्रमक आहेत. विरोधी पक्षनेता निवडीसाठी सदस्य संख्येची अडचण आहे हे कारण खरं नाही. विरोधी पक्षनेता नेमण्यात सरकारनं पुढाकार घ्यावा असं bhaskarjadhav यांनी म्हटलंय. नाराजीबाबतच्या मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याला सुद्धा bhaskarjadhav यांनी उत्तर दिले.
आज पत्रकार परिषदेला bhaskarjadhav काही दिसले नाहीत. मागच्या वेळी भास्कररावांची सही होती, आज ती सही पण पत्रावर दिसत नाही. तसं आजच्या सह्या बघितल्या तर पाच तीन दोन आहेत, म्हणजे उबाठाच्या पाच आहेत, अजून काँग्रेसच्या तीन आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या दोन सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तिन्ही पक्षांच्या संमतीनं विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधानसभा याकरता माझं नाव देण्यात आलेलं आहे, माझ्या पक्षातर्फे पण आणि आमच्या सहकारी पक्षांनी देखील त्याला सहमती दर्शवलेली आहे. तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो, अध्यक्षांना सुद्धा चार चार वेळा भेटलो, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही. वस्तुस्थिती खरी आहे. मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो, त्यांनी असं कायम माझ्याकडे लक्ष ठेवावं, चांगल्या बाबतीत मी म्हणतोय लक्ष ठेवावं, कारण इतकं होत असताना आम्हाला निधी देण्यामध्ये ते लक्ष ठेवत नाहीत, आम्हाला निधी देत नाहीत. आमचे जे हक्क आहेत ते आमचे हक्क आम्हाला मिळवण्याकरता अशाच पद्धतीनं ते पुढाकार घेताना दिसत नाहीत. त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेम दाखवलं, हे प्रेम त्यांनी माझ्यावर कायम ठेवावं अशी मी त्यांना विनंती.